नमस्कार, आज आपण सुगड पूजन कसे करावे हे पाहणार आहोत. मकर संक्रांत हा सण आपण तिळगुळ देऊन पतंग उडवून साजरा करतो, त्याचप्रमाणे सुगड पूजनालाही तितकेच महत्त्व आहे. या दिवसात शेतामध्ये जे पिके निघतात ती सर्व घटामध्ये भरून त्याची पूजा केली जाते, त्याला सुगड पूजन असे म्हणतात. सकाळी मार्केटमध्ये जाऊन मी सुगडे विकत आणलेली आहे. सुगडे विकत घेताना आपल्याला सर्वात प्रथम हळदी कुंकू लावूनच ते विकत घ्यायचे आहे, कारण आपल्याकडे कोऱ्या सुगडाची सर्वात प्रथम पूजा केली जाते. काही ठिकाणी याला सुगड, बोळकी, खण असेही म्हणतात. आज मी सुगड पूजा पारंपरिक पद्धतीने कशी करायची हे दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सर्वात प्रथम सकाळी लवकर उठून आंघोळ करून आपल्याला ही सुगडे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि मगच ते आपल्याला त्याचे पूजन करायचे आहेत. मी येथे 2 खण आणलेले आहेत, म्हणजेच एका खणामध्ये 5-5 प्रत्येकी 10 सुगडे येथे आणलेले आहेत. एक खण तुळशीसाठी घेतलेला आहे. आता या सुगडाला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. 5-5 याप्रमाणे आपल्याला हळदी कुंकूचे बोटे यावरती उठून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने सर्व सुगड्यांना आपण येथे हळदी कुंकू लावलेले आहे. या सणाला हिवाळा ऋतू असतो, शेतं छान बहरलेली असतात, थंडी भरपूर असते आणि शेतामध्ये सर्व पिके मस्त भरलेली असतात. भरपूर भाज्या, फळे, धान्य, कडधान्य सर्व शेतं आनंदाने डोलत असतात. त्यामध्येच हा सण असतो. हा सण असा आहे की सर्वांनी एकत्र येऊन साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीची भाजी बनवली जाते. या सर्व भाज्या मकर संक्रांतीच्या वेळेस मार्केटमध्ये सहज मिळतात आणि आपण त्या विकत आणून स्वस्तही असतात. सर्व भाजी एकत्र करून त्याची भोगीची भाजी बनवतो, ही खायला खूप छान लागते. सुगड पूजन करताना सर्वात प्रथम पाटावरती कोरे वस्त्र टाकून त्यावरती आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. नागिनीच्या पानावरती तांदळाच्या अशा 5 राशी तयार करून घ्यायच्या आहे आणि या राशीवरती प्रत्येकी एक एक सुगड आपल्याला यावरती ठेवायचे आहेत. आम्ही सर्व स्त्रिया या सणाची आतुरतेने वाट पाहत असतो, कारण ह्या सणाला खूप स्त्रिया छान नटतात, व्यवसायाला जातात, मंदिरात जातात, सर्व मैत्रिणी एकत्र भेटतात, मस्त गप्पा रंगतात, हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतो. संक्रांतीचे वाण या दिवसापासूनच दिले जातात. सर्वजणी एकदम मस्त मजेत हा दिवस घालवतात. अशा पद्धतीने आपण एक एक करून सर्व घटक, ज्वारीचा जोंधळा असेल, गव्हाच्या ओंब्या, वालाच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, तीळ पण यामध्ये टाकून दिलेले आहे. आणि आपले सर्वांचे आवडते म्हणजे जे चमेली बोरे जे असतात आंबट गोड, ती बोरेही आपण यामध्ये टाकलेली आहे. हरभरा सर्व घटक येथे टाकलेले आहे. असाच वौसा आपल्याला वौसायला छोटा छोटा करून तयार करायचा आहे, जेणेकरून तो बोळक्यामध्येही छान भरला जातो आणि दिसायलाही व्यवस्थित दिसतो. आता ऊसाचे छोटे छोटे तुकडे मी येथे केलेले आहेत, तेही या बोळक्यामध्ये भरून घेतलेले आहे. अशा प्रकारे सर्व सुगडे मी येथे एक एक करून भरून घेतलेले आहे. थोडे फुले वाहिलेले आहेत आणि पंतीमध्ये तिळगुळाच्या वड्या ठेवलेल्या आहेत. गूळ, तीळ हे आपल्याला सुगड्यांसमोर ठेवायचे आहे आणि महिलांसाठी जे हळदी कुंकवासाठी जो वाण देणार आहे तो वाणही मी ठेवलेला आहे. आता सर्वात प्रथम आपल्याला आपल्या घरातील देवांचे सुगड्याने पूजन करायचे आहे आणि नंतरच आपल्याला व्यवसायाला जायचे आहे. आता तुळशीसाठीही मी सुगडे आणलेली आहेत. आमच्याकडे तुळशीलाही 5 सुगडे दिले जातात आणि तुळस ही आपली पतिव्रता असते, सर्वात प्रथम मान तिचा असतो, त्यामुळे तुळशीचे पूजन केले जाते आणि तिला सुगड्याचा मान तिला दिला जातो. हळदी कुंकू लावून पाणी घालून तुळशीची छान पूजा मी येथे करून घेतलेली आहे. अक्षदा वाहून घेतलेले आहे. सर्व सुगडे छान भरून आपल्याला तुळशीमध्ये याप्रमाणे ठेवून घ्यायचे आहे. हळदी कुंकू वाहून तिची आरती आपल्याला ओवाळून घ्यायची आहे, अगरबत्ती लावायची आहे, नमस्कार करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीने सुगडे पूजन केलेले आहे. पुन्हा एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.